नमस्कार, Anupama's Swadishtha Paakakruti आपलं परत एकदा खूप खूप स्वागत. आज आपण बघतोय Ashadh Special पुर्‍या किंवा याला कापण्याही म्हणतात. म्हणजे ह्याच पुऱ्या लाटून जर आपण त्याचे शंकरपाळ्यासारखं केलं तर तसंही होऊ शकतं. तर मी अशा पद्धतीने करते. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. नंतर इथे अगदी पाव वाटीलाही कमी असा थोडासा बारीक रवा, अगदी झिरो साईजचा रवा आहे हा, त्याच्यामुळे कसं जास्ती तेलकट होत नाही त्या पुऱ्या, असं घेतलं आहे. आणि पाऊण वाटी मी इथे गूळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, अर्ध्याहून कमी, म्हणजे आपण लागेल तसं त्याच्यात हे पीठ बसेल तेवढंच घालायचं आहे. तर इथे थोडंसं मी तेल घेतलेलं आहे, दोन चमचे, एक ते दोन चमचे, आणि खसखस आणि किंचित मीठ, कारण की या गोड पदार्थात थोड्याशा मिठाने पण त्याची खूप चव छान येते म्हणून. तर आता प्रथम मी गूळ आहे तो पाण्यामध्ये हा विरघळून घेणार आहे. तर आपण हा गूळ याच्यात घालूया. अशा प्रकारे हा बारीक चिरून घेतलेला आहे मी गूळ, आणि याच्यामध्ये हे अर्ध्या वाटीपेक्षाही कमी पाणी इथे तुम्ही बघू शकता असं घेतलेलं आहे. तर ह्याच्यात लगेच तो विरघळायला लागतो. हे पहा, ते आपल्याला गरमही करायचं नाही. कोणी कोणी गरम करून पण करतं, पण मग त्यावेळेस ते जर कडक हवे असतील जरा तर मग आपण गरम करायचं, पण नरम आणि अशा छान खुसखुशीत हव्या असतील तर मग थंड ह्याच्यामध्येच दशम्यांसारखंच साधारण हे करायचं आहे. हे असं सगळं छान असे हे खडे मोडून घ्यायचे. एक पाच मिनिटामध्ये हे पटकन छान विरघळून जातात. पहा, तुम्ही बघू शकता सगळा गूळ विरघळलेला आहे. आता ह्याच्यात आपण प्रथम हा बारीक रवा घालायचा आहे, कारण की तो छान शोषून घेईल हे पाणी जे असेल ओलावा, त्याच्याने पटकन भिजेल. म्हणून पहिल्यांदा मी हा रवा घालते आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला कच्चंच तेल थोडं घालायचं आहे, एक चमचा. आता हे अगदी चिमूटभर असं मीठ घालते. साधारण असं हे दाटसर, जास्ती पातळ नाही आहे, कारण की पाणी आपण नंतर वाढवू शकतो लागत असेल तर, पण एवढं पुरेसं होतं साधारण. आणि गोडसर पुऱ्या हव्या असतील तर. तर असं हे छान आहे. आता ह्यामध्ये आपल्याला हे वाटी भरून गव्हाचं पीठ किंवा कणिक जी आहे कोरडी ती मी घालते, मिक्स करते. पहिले अर्ध घालते, म्हणजे हे छान असं मिक्स करता येईल आपल्याला.
आणि आता ही उरलेली सगळी कणिक मी इथे घालून टाकते. एक वाटीभर हे गव्हाचं पीठ होतं. आता हे नेहमीप्रमाणे मळून घेऊ. बघू शकता तुम्ही, हे असं साधारण हे पीठ होईल आता. आणि ह्याच्यात रवा आहे त्यामुळे हे असंच आपल्याला घट्टसर पीठ हवं आहे. लागेल तर थोडीशी कणिक अजून बसेल ह्याच्यामध्ये. बघू शकता तुम्ही, एवढं घट्ट आहे. आता याच्यात मी एक चमचा फक्त ही कणिक अशी कोरडं करण्यासाठी म्हणून लावून घेतली आहे. म्हणजे तेवढं पाणी आपल्याला पुरेसं आहे. अर्ध्या वाटीला थोडंसं कमीच पाणी घेतलं तर तुमची एक वाटी वर शीक लावून जर का कणिक असेल तर त्याच्यात हे बरोबर होऊन जाईल. कारण की हे आता थोडंसं घट्ट होईल एक पाच मिनिटामध्ये, कारण की रवा इथपर्यंत आपल्याला सैलसर हवं आहे, सो that लाटताना आपल्याला छान लाटता येतील अशा. हा रवा फुगून येतो. एक दहा मिनटं आपण हे पीठ असंच रेस्ट करायला ठेवायचं आहे. असं हे मी तेल लावून बघू शकता, असं छान हे नेहमीच्या पोळ्यांपेक्षा थोडंसं घट्ट असं आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. आता मी हे झाकून ठेवते जरा आणि मग पाच मिनिटांनी आपण ह्याच्या पुऱ्या करायला घेऊया. आता पाच ते सात मिनिटं झाली आहेत. तुम्ही बघू शकता छान रवा पण असा इथे असं मस्त फुगलेला आहे आणि पीठ छान असं घट्ट आहे. आता इथे खसखस तुम्ही याच्यातही घालू शकता किंवा एक एक गोळा त्याच्यामध्ये बुडवून लाटूनही करू शकता. आपल्याला हवं त्या प्रकारे आपण करू शकतो. मी आता थोडे गोळे करून घेते आणि मग पुऱ्या त्या खसखशीला लावून असं लाटून घेते. अशा प्रकारे इथे मी खसखस लावून घेते आणि हे साठी असे हे गोळे आपण रेडी करून ठेवूया, जेणेकरून पोळपाटाला न चिकटता ह्या छान लाटल्या जातील. मी तो तेल तापते तोपर्यंत इथे पुऱ्या करून घेऊ. पहा, आता ह्या माझ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत आणि इथे आता तेलही तापलेलं आहे. आपण इथे दोन दोन पुऱ्या पटकन तळायला घालूया.
या पुऱ्या थोड्याशा अशा जाडसरच करायच्या आहेत, म्हणजे छान खुसखुशीत अशा लागतात. खमंग आषाढ नैवेद्यासाठी आपण करतो देवीसाठी त्या या पुऱ्या. पहा, बघू शकता तुम्ही, छान अशी जराही तेल शेष शोषलं गेलं नाही आहे इकडे, कारण की बारीक रवा घातल्यामुळे तेलकट कमी होतात या पुऱ्या. आता मी अशा सगळ्या पुऱ्या करून घेते. अशी पुरी जरा दाबली की छान फुलून येते मग. आता या उरलेल्या पिठाच्या कापण्या करण्यासाठी मी ह्याच्यातच खसखस घालते आणि हे पीठ मळून घेते. असा एक गोळा करून घेतला आहे त्याचा. आणि आता मोठी पोळी लाटून त्याच्यावरती आपण शंकरपाळ्याप्रमाणे कापून घेऊया. ही मी पोळी लाटून घेतली आहे आणि आता त्याच्यावरती आपण हे असे कापून घेऊ. आता हे तळून अशा प्रकारे हे दोन घाण्यामध्ये आपण या तळून घेऊ शकतो.
तर अशा या मस्त खुटखुटीत अशा कापण्या किंवा पुऱ्या आषाढ स्पेशल या झाल्या आहेत आणि बघू शकता जराही तेलकट झालेल्या नाही आहेत. तर मुलांसाठी डब्याला खाऊ म्हणून देखील या खूप छान पौष्टिक आणि असं छान लागतात, खूप सुंदर. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याच्यात सुक्या खोबऱ्याचा किसही घालू शकता, पण आमच्याकडे श्रावणामध्ये वेगळा नैवेद्य असतो, खोबरं आणि बाकी सगळे पदार्थ घालून सुकामेवा, म्हणून आमच्याकडे फक्त प्लेन असे ह्या प्रकारे मी केलेल्या आहेत आषाढच्या नैवेद्यासाठी. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.